नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करणार आहोत पितृपक्षासाठी श्राद्धाच्या जेवणासाठी आवर्जून केले जाणारे दोन पदार्थ, अमसुलाची चटणी आणि तांदळाची खीर. आता काही ठिकाणी ही तांदळाची खीर देवाच्या नैवेद्यासाठी सुद्धा केली जाते. हे दोन्ही पदार्थ आपण अगदी मोजक्या साहित्यात सोप्या पद्धतीने करणार आहोत, जास्त तामझाम न करता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अमसुलाची चटणी करण्यासाठी इथं मी ही 8-10 अमसुलं किंवा कोकमसुद्धा म्हणतात ती घेतलेली आहेत. आता ही भिजत घालायची आहेत, त्यासाठी मी गरम पाणी वापरते. हे गरम पाणी याच्यात घालतोय आपण, खूप जास्त पाणी घालायचं नाही, अगदी अमसुलं बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे. आणि हे झाकून ठेवून हे भिजू देऊया, आता भिजत ठेवूया. त्यानंतर इथं मी 6 वेलदोडे घेतले, ते सोलून त्याचे दाणे काढून घेणार आहे. आणि जी सालं शिल्लक राहिलेली आहेत ती चहाच्या डब्यात घालणार आहे, चहापुडीमध्ये मिक्स करणार, स्वाद छान येतो त्यांनी. आता अर्ध्या तासानंतर बघूया आपण आमसुलं भिजलेत का. अर्धा तास भिजत ठेवलेली ही आमसुलं भिजलेली आहेत, पण तुम्हाला हवं तर जास्त वेळसुद्धा भिजत ठेवू शकता किंवा रात्रभर गार पाण्यात पण भिजवून ठेवू शकता. आता ही आमसुलं एका मिक्सरच्या भांड्यात घेतोय आपण आणि जे हे पाणी शिल्लक आहे ते नंतर चटणी करताना वापरणार आहोत. आता मी यामध्ये गूळ घालणार आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. साधारण 2.25 ते 2.5 पट मी इथं गूळ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर वेलदोड्याचे दाणे आणि मीठ घालतोय, पण मीठ तुम्ही अगदी बघून घाला, कारण काही आमसूलही खारट असतात. आता जे पाणी शिल्लक होतं आमसुलातलं ते सुद्धा यात घालून चटणी व्यवस्थित अशी बारीक वाटून घेतली आहे. खूप छान झालेले आहे, रंग पण सुरेख आलाय. आमसुलाची चटणी तयार आहे. तांदळाची खीर करण्यासाठी इथं मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. आंबेमोहर तांदूळ घेतलेत मी. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही घेऊ शकता. 2-3 वेळेला आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून तो असा एका मी गाळणीवर काढून घेतलाय. त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं पूर्ण. आणि आता किचन टॉवेलवर त्याला असं पसरून घेऊया. त्याआधी थोडंसं त्याला असं टॅप करून पुसून घेऊया थोडं, म्हणजे तो लवकर वाळेल. याला असं पसरवून ठेवूया. साधारण एक 20-25 मिनिटं मी हा तांदूळ असा सुकू दिला. हा घरातच वाळवायचा आहे, वाटलं तर तुम्ही पंख्याखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता. सावलीतच वाळवायचा हा तांदूळ. आता हा तांदूळ पूर्ण कोरडा झालेला आहे. हे अगदी कमी प्रमाण होतं म्हणून लवकर हा वाळलेला आहे. जास्त प्रमाणात असेल तर वेळ जास्त लागू शकतो, पण हा सावलीतच वाळवायचा तांदूळ.
आता हा सुकलेला तांदूळ मी एका मिक्सरच्या भांड्यात घेते. आपल्याला याचा रवा काढून घ्यायचा आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत छान वाटून घ्यायचं याला. अगदी बारीक पीठ करायचं नाही आहे, रवा काढायचा याचा, रवाळ वाटायचं. हे मिक्सरला आपण असा रवा काढून घेतलेला आहे. मिक्सर अजिबात कंटिन्युअस चालू ठेवायचा नाही आहे. एका सेकंदासाठी ऑन करायचा, ऑफ करायचा, असं करत करत हा रवा काढायचा आहे. तुम्ही बघू शकताय. आता हा चाळून वगैरे घ्यायचा नाही आहे, असाच घ्यायचा आहे. खूप छान निघाला आहे रवा. आता हा रवा तुम्ही एखाद दुसरा दिवस आधीसुद्धा करून ठेवू शकता. रवा जर तयार असेल तर खीर तुम्ही अगदी पटकन करू शकता. तुमचं निम्मं काम सोपं होऊन जाईल रवा तयार असेल तर. पण त्यासाठी तांदूळ पूर्ण कोरडा करून मगच मिक्सरला काढायचा. हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. खीर करण्यासाठी इथं मी अर्धा लिटर दूध घेतले. ते सगळ्यात आधी नेहमी तापवतो तसं तापवून घेणार आहे. आता गॅसवर मी एक पॅन तापत ठेवला आहे, त्यात अर्धा चमचा साजूक तूप घालते. तूप हलकंसं गरम झालं की त्यात आपण हा जो रवा काढून ठेवला आहे तो आपल्याला परतून घ्यायचा. याच्यात हलकासा गुलाबी रंग यायला पाहिजे. हा व्यवस्थित परतून घेतोय आपण. 2-3 लवंगा पण घालते मी यात. तुम्ही तुपामध्ये सुद्धा या लवंगा आधी घालून मग तांदूळ घालून परतू शकता. मी थोडंसं विसरले. तांदूळ 2 मिनटं परतून घेतला. हलकासा त्याचा रंग पण बदलला आहे, खूप जास्त पण त्याला रंग बदलायचा नाही त्याचा. यात आता मी अर्धी वाटी गरम पाणी घालते. तांदूळ थोडंसं शिजू देऊया. झाकण ठेवते मी याच्यावर. अगदी एखादा मिनिटच मी याच्यावर झाकण ठेवलेलं. आता लगेचच आपण हे जे दूध गरम केलेलं ते याच्यात घालतोय. थोडं थोडं असं ढवळून घेऊन शिल्लक राहिलेलं दूधसुद्धा यात घालून घेऊया. आता मंद गॅसवर मधून मधून ढवळत याला आपण शिजवून घेऊया. साधारण एक 10 मिनिटं मंद गॅसवर हे शिजवून घेतलं आणि यातला तांदूळ शिजलेला आहे.
आता याच्यात मी 5 चमचे साखर घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर अजून एक 5 मिनिटं ही खीर मी उकळून घेतली. साखर पूर्ण विरघळलेली आहे. यात आता मी पाव चमचा वेलदोड्याची पूड घालतीये आणि या चारोळ्या घालतीये मी इथं. तुम्ही तुम्हाला अजून आवडीचे तुमचे ड्रायफ्रूट्स यात घालू शकता, काजू बदाम वगैरे, पण मी फक्त चारोळेच घालणार आहे. आता अजून एखादा मिनिट ही खीर मी उकळून घेणार आणि गॅस बंद करणार आहे. खीर तयार झाली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. या कन्सिस्टन्सीमध्ये ही खीर तयार झालेली आहे. गार झाल्यानंतर ती अजून थोडी दाट होते. तुम्हाला जर खीर अजून दाट हवी असेल तर अजून थोडंसं तुम्ही उकळून घेऊ शकता किंवा आधीच थोडंसं दूध आटवून मग ते याच्यात वापरू शकता. पण ही मी अशी रनिंग कन्सिस्टन्सीमध्येच ठेवलेली आहे. गार झाल्यानंतर साधारण त्याची अशी कन्सिस्टन्सी होते. ही खीर आता आपण सर्व करूया. अमसुलाची चटणी आणि तांदळाची खीर. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.